तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात सेवेकरी मंडळानं साजरा केला. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हटलं जातं. जीवनामध्ये सद्गुरू हा आपल्या प्रापंचिक जीवनातून आध्यात्मिक जीवनाकडे वाटचाल करण्यासाठी दिशा देणारा असतो. विचार बदला नशीब बदलेन या ब्रीद वाक्यानं सद्गुरू श्री नंदगिरी महाराज यांनी अनेक शिष्यांना आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून दाखवलंय. हरेश्वर डोंगराच्या पायथ्याशी कलियुगाचा राजा श्री शनेैश्वर महाराज या ठिकाणी भक्ताच्या हाकेला धावून विराजमान आहेत. सद्गुरू श्री त्यागेश्वर महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी श्री शनेैश्वर देवस्थानचा दिवसेंदिवस लौकिक वाढतोय. गुरुपौर्णिमेच्या निमित्त सकाळी मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आणि भाविकांनी सद्गुरू श्री त्यागेश्वर महाराजांच्या समाधीवर रुद्राभिषेक केला. त्यानंतर श्री शनेैश्वर देवाची भक्तिपूर्वक आरती करण्यात आली. पारंपरिक गुरुपरंपरेनुसार आपल्या गुरुची सेवा करायची असते. त्याचप्रमाणे पाद्यपूजन आणि भेटवस्तू देऊन शिष्यगण आपली मनोभावे सेवा गुरुची करत असतात. सद्गुरू शिवयोगी नंदगिरी महाराज आणि नागेश्वरी माई यांचं पाद्यपूजन शिष्यगणांनी केलं. यावेळी जीवनामध्ये सद्गुरू हा महत्त्वपूर्ण असून गुरुचं महत्त्व शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी सांगितलं.
चार माणसातला एखादा माणूस चार गोष्टी चांगलं सांगत असेल तर नक्कीच त्याला सद्गुरू हे शब्द असतो. का तर सद्गुरू सद्गुरू सारखाच असतो. सद्गुरू परत होणं नाही आणि परत आयुष्यात मिळणार नाही. म्हणून जे आपलं कार्य आहे, आपलं कार्य नेटाने पुढे चालवण्यासाठी, परंपरा चालवण्यासाठी, वारसा चालवण्यासाठी अनेक मुलं त्या आश्रममध्ये राहतात आणि शिक्षण घेत असतात. त्या शिक्षणामध्ये सगळे साधू होत नसतात. ज्यांनी मनापासून आकलन केलेलं आहे, ज्यांनी स्वतः कष्ट केलेला आहे, निसर्गाशी एकरूप झालेला आहे, साधनेमध्ये दंग झालेला आहे, साधनेमध्ये स्वतःचा देह बोली हरवून टाकला आहे. तो देहाशी त्या ईश्वराशी एकरूप होणं म्हणजे इतकं साधं नाहीये. तसं त्या योग आहेत अनेक, योगाच्या माध्यमातून जाणं आहे. अनेक परीनं ईश्वराला जवळ कसं करणं हेच यालाच योग म्हणतात. आणि सर्व गुण संपन्न असा कोणी नाहीये, सर्व गुण संपन्न असा नाहीये. या जगामध्ये, या सृष्टीमध्ये थोतांड साधू सुद्धा आहेत, लबाड साधू सुद्धा आहेत, सगळ्या प्रकारचं जग आहे.
सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठी जळते माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभत भरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर शंकर वंदना, सर्व वक्रतुंड त्रिनयना, दास माता मुक्तावे सगना, संकटी पावावे देवानी वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ओवाळू ओवाळू गुरुला आरती.
प्रवचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर यावेळी खास महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे सेवेकरी मंडळांनी आणि शिष्यगणानं मिळून यावेळी महाप्रसादासाठी एक छत निवारा शेड उभारून पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात भाविकांना त्रास होऊ नये यासाठी मनोभावे सेवा केली.